नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडीतील मित्रपक्षांमध्ये लोकसभेच्या जागावाटपासाठी सुरू असलेल्या वाटाघाटी आता मैत्रीपूर्ण लढतीच्या वळणावर आलेल्या दिसतात. किमान 5 जागांवर अशा प्रकारची मैत्रीपूर्ण लढत होईल असं चित्र तुर्तास तरी दिसतंय. पुढे जाऊन हा आकडा वाढूसुद्धा शकतो. Congress ने आम्हाला मैत्रीपूर्ण लढतीसाठी तसा अधिकृत प्रस्ताव द्यावा अशी मागणी उबाठा गटाने केलेली आहे. महाराष्ट्राचा जर राजकीय इतिहास पाहिला तर युती किंवा आघाड्यांमध्ये झालेल्या लढती मैत्रीपूर्ण राहत नाहीत अशा प्रकारचा इतिहास आहे. मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा करून आता महाविकास आघाडीचे नेते मविआचा बाजार उठलाय अशी अप्रत्यक्षपणे कबुली देत आहेत. मैत्रीपूर्ण लढतीचा अर्थ काय? मैत्रीपूर्ण लढतीचा अर्थ असा आहे की निवडणुकीमध्ये हे पक्ष एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकणार आणि जाहीर सभांमधून एकमेकांच्या उमेदवारांना व्यवस्थित ठोकणार. एकदा ठिणगी पडली तर त्या ठिणगीनंतर वणवा पेटायला काय फार वेळ लागत नाही. महाविकास आघाडीमध्ये पहिली ठिणगी पडली ती सांगलीच्या जागेवरून, दुसरी ठिणगी पडली उत्तर पश्चिम मुंबईवरून, तिसरी ठिणगी भिवंडीत पडली आणि आता हे लोण पसरत चाललेलं आहे. उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर पूर्व मुंबई या दोन जागांवर सुद्धा आता वाद सुरू झालेला आहे. जेव्हा काही जागांवर तणाव निर्माण होतो त्याचे स्वाभाविक पडसाद दुसऱ्या ठिकाणी उमटायला लागतात. सांगलीच्या जागेचा मुद्दा Congress ने प्रतिष्ठेचा केला आणि इथे उबाठा गटसुद्धा मागे हटायला तयार नाही आहे. आता याचे परिणाम कोल्हापूरमध्ये दिसू लागलेले आहेत. कोल्हापूरमधून Congress ने शाहू महाराजांना उमेदवारी दिलेली आहे आणि इथे मविआचा प्रचारसुद्धा सुरू झाला होता, परंतु अचानक उबाठा गटाने या प्रचाराकडे पाठ फिरवलेली आहे. मातोश्रीवरून आदेश आल्याशिवाय हे घडणं शक्य नाही आहे. याचा अर्थ आता लोण पसरू लागलेलं आहे. राजकीय मंडळी पोपट मेलाय असं थेट कधीच सांगत नाहीत. पोपट हलत नाही, पोपट बोलत नाही, पोपट ध्यानस्थ बसलाय असं सांगण्याची पद्धत आहे. मविआच्या बाबतीत सुद्धा नेमकं तेच घडतंय. Congress च्या हायकमांडने म्हणे मैत्रीपूर्ण लढतीसाठी स्थानिक नेत्यांना आता ग्रीन सिग्नल दिलेला आहे. अशा प्रकारची चर्चा माध्यमातून होते, परंतु ती चर्चा खरी की वावड्या हे कळायला मार्ग नाही आहे. परंतु पत्रकार वावड्यांच्या आधारावर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. काही पत्रकारांनी तसा प्रश्न संजय राऊत यांना विचारला. संजय राऊत यांनी सांगितलं की Congress कडून तसा अधिकृत प्रस्ताव येऊ दे. अशा प्रकारे जर लढती झाल्या तर त्याचा थेट फायदा भाजपलाच होणार हे सांगायला संजय राऊत विसरले नाहीत. महाराष्ट्रात Shivsena आणि भाजपची युती तब्बल 25 वर्ष टिकली, परंतु या 25 वर्षाच्या काळामध्ये असेही प्रसंग अनेकदा आले की भाजप आणि Shivsena एकमेकांच्या समोर उभे ठाकले आहेत असं चित्र दिसलं आणि जेव्हा जेव्हा असा सामना झाला तेव्हा दोन्ही पक्षांनी एकमेकांवर अत्यंत तिखट आणि अत्यंत जळजळीत हल्ले केले. 2000 सालच्या छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेचं उदाहरण मी तुम्हाला देतो. या निवडणुकीमध्ये भाजप आणि Shivsena एकमेकांच्या विरोधात होते आणि या निवडणुकीमध्ये भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी थेट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना लक्ष्य केलं, शिवसेनेच्या कार्यपद्धतीला लक्ष्य केलं आणि त्याच्यानंतर स्वाभाविकपणे शिवसेनेकडून मुंडे यांच्यावर सुद्धा जबरदस्त शाब्दिक हल्ले झाले. या निवडणुकीमध्ये भाजपला मोठा विजय मिळाला होता.
आणि हा प्रकार काही अपवादात्मक नाही आहे. हे ठाण्यात घडलं, हे कल्याण डोंबिवलीमध्ये घडलं, हे मुंबईतसुद्धा घडलं. जेव्हा जेव्हा मित्रपक्षांमध्ये अशा प्रकारच्या लढाया होतात त्या मैत्रीपूर्ण अजिबातच नसतात. दोन्ही पक्ष एकमेकांवर पूर्ण ताकदीने तुटून पडतात, एकमेकांची अंडी पिल्ली बाहेर काढतात, एकमेकांवर जळजळीत प्रहार करतात. तरीसुद्धा भाजप आणि शिवसेनेची युती तब्बल 25 वर्ष टिकली. त्याची काही महत्त्वपूर्ण कारणं आहेत. पहिलं कारण तर Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची दिलदारी, दुसरं कारण भाजप नेते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांचा समजूतदारपणा आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदुत्वाची विचारधारा. बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारच्या मैत्रीपूर्ण लढतीचं वर्णन मैत्रीपूर्ण बलात्कार अशा प्रकारे करत असत. उबाठा गटाने आता हिंदुत्वाशी काडीमोड घेतल्यामुळे मविआतल्या तिन्ही पक्षांची विचारधारा आता जवळजवळ सारखी आहे. परंतु या तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये समजूतदारपणा आणि दिलदारपणाचा प्रचंड अभाव दिसतो आणि त्याच्यामुळे ही गडबड होते. भाजपच्या पोटशुळामुळे हे तिन्ही पक्ष एकत्र आले. हा असा फेविकॉल आहे की ज्या फेविकॉलमुळे हे तिन्ही पक्ष एकत्रित नांदतायत आणि या पक्षांना आपण जर एकत्र आलो, भाजपच्या विरोधात एकत्र लढलो तर आपल्याला विजय मिळेल अशी एक आशा होती आणि त्या आशेमुळे हे मविआचं समीकरण थोडं मजबूत होत गेलं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये सुरू असलेल्या राजकीय घडामोडींमुळे विजयाची ही शक्यता आता धुसर होत चाललेली आहे आणि त्याच्याचमुळे मैत्रीपूर्ण लढतीच्या नावावर हे पक्ष आता एकमेकांच्या उरावर बसण्याच्या तयारीत आहेत. जेव्हा एखादा मित्रपक्ष आघाडीतून बाहेर पडतो त्याचे कसे परिणाम होतात याची झलक वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर या आघाडीतून बाहेर पडल्यानंतर आपल्याला दिसू लागलेली आहे. वंचित बहुजन आघाडी आता मविआमध्ये नाही आहे आणि प्रकाश आंबेडकर थेट उबाठा गटाला लक्ष्य करताना दिसत आहेत. संजय राऊत यांच्यावर ते खोटारडेपणाचे आरोप करताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीचा खटाटोप सुरू केलेला आहे. राज्यातल्या छोट्या छोट्या पक्षांशी त्यांनी चर्चा सुरू केलेली आहे. याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनोज Jarange Patil यांच्यासारखे नेते या लोकांशी चर्चा करून राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीची मोठ बांधण्याची तयारी प्रकाश आंबेडकरांनी सुरू केलेली आहे. आंबेडकरांचे प्रयत्न जर यशस्वी झाले तर राज्यामध्ये तिसरी आघाडी अस्तित्वात येऊ शकते आणि ही तिसरी आघाडी महाविकास आघाडीच्या मुळावर येण्याची शक्यता आहे. कारण ही तिसरी आघाडी महाविकास आघाडीच्या वोट बँकवर डल्ला मारण्याची शक्यता जास्त आहे. तिसरी आघाडी अस्तित्वात येण्याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये एकास एक लढतीची शक्यता संपुष्टात येणं, महाविकास आघाडीची विजयाची आशा संपुष्टात येणं आणि जर एकत्र येऊन विजय मिळणारच नसेल तर मग एकत्र येऊन लढायचंच कशाला असा विचार आता Congress चे नेते करतायत. कारण फुटलेल्या शिवसेनेचे आणि फुटलेल्या राष्ट्रवादी Congress चे आपल्याला कितपत लाभ होतील याबाबत आता Congress नेत्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झालेली आहे. एकत्र लढून आपले हक्काचे मतदारसंघ उबाठा गटाला देण्यापेक्षा आपण स्वतंत्र लढूया, किमान आपली मतपेढी आणि आपले मतदारसंघ तरी आपल्यासोबत राहतील अशा प्रकारचा विचार Congress चे नेते करतायत.
जर आपण आपल्या हक्काच्या मतदारसंघावर पाणी सोडलं तर आपले उमेदवार वंचित आघाडी किंवा महायुतीकडे जाऊ शकतील अशी भीतीसुद्धा Congress नेत्यांना आता वाटू लागलेली आहे. आपल्या पक्षातले नेते फुटू नये, ते अन्य पक्षात जाऊ नये, आपला पक्ष कमजोर होऊ नये म्हणून Congress च्या नेत्यांनी हे मैत्रीपूर्ण लढतीचं पिल्लू सोडलेलं आहे. पण मैत्रीपूर्ण लढत झालीच तर ती फक्त 5 मतदारसंघात होणार नाही. आज फक्त 5 मतदारसंघातून आवाज उठतोय, उद्या हा आवाज, हा गलका वाढत जाणार. अन्य मतदारसंघामध्ये सुद्धा अशा प्रकारची मागणी होणार आणि अन्य मतदारसंघामध्ये सुद्धा उद्या हेच चित्र निर्माण होणार अशी शक्यता आहे. उबाठा गटाची सगळ्यात मोठी पंचायत Congress ने मुंबईत केलेली आहे. Congress मुंबईतल्या 3 जागांवर दावा करण्याच्या मानसिकतेत आहे. उत्तर पश्चिम, उत्तर मध्य आणि उत्तर पूर्व मुंबईमध्ये आपली ताकद आहे असा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा समज आहे. आणि Congress ने 3 जागांवर जर मुंबईमध्ये त्यांची पंचायत केली तर मविआची मौका फुटल्याच जमा आहे हे निश्चित धरून चाला. महाविकास आघाडीमध्ये रोज एका नव्या मतदारसंघावरून वाद निर्माण होतोय. अशा प्रकारचे वाद महायुतीमध्ये सुद्धा आहेत, परंतु हे वाद शमवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा दमदार नेता सुद्धा आहे. महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारच्या नेत्याचा अभाव आहे. शरद पवारांमध्ये वाद निर्माण करण्याची क्षमता आहे, परंतु वाद शमवण्याची त्यांची क्षमता बहुधा संपुष्टात आलेली आहे. शरद पवारांचं सुद्धा मविआचे नेते ऐकत नाहीत अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि त्यात रोज राजकीय भूकंपांचं भविष्य वर्तवलं जातं, समाज माध्यमांमध्ये याची वारंवार चर्चा होते आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटामध्ये गोळा येतो. अशा प्रकारचं सगळं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचे नेते पेचात पडलेले आहेत. आणि या पेचातून सुटका करण्यासाठीच मैत्रीपूर्ण लढती अशा प्रकारच्या शब्दांचा वापर केला जातो, अशा प्रकारच्या शब्दांचं पिल्लू सोडलं जातं की जेणेकरून काही काळ का होईना महाविकास आघाडीच्या नेत्यांना उसंत मिळेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.